करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळच्या ताक, दही आणि लस्सी सोबत हा उन्हाळा बनवा अधिक टेस्टी, अधिक कूल. गोकुळ सोबत गोकुल.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातील एकशे तीस कोटींपैकी ऐंशी कोटी गरीब जनतेला मोफत धान्य उपलब्ध करून दिले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे मतदारसंघातील प्रत्येक गावागावात भरघोस निधी आणू शकलो. गेल्या दोन वर्षात आठशे कोटींवर निधी एका हातकणंगले तालुक्यात आणला असून आपल्यावर टीका करणाऱ्यांनी हे ध्यानात घ्यावे. देशाचे नेतृत्व घडवणारी ही निवडणूक असून मी निमित्त मात्र आहे. आमदार प्रकाश आवाडे यांच्या पाठिंब्यामुळे दहा हत्तींचं बळ मिळालं असल्याचे सांगत खासदार धैर्यशील माने म्हणाले.
हातकणंगले तालुक्यातला मी स्वाभिमानानं सांगतो, दहा वर्षामध्ये काय काम झालं मला माहित नाही, पण दोन वर्षामध्ये, तीन वर्ष मला निधी नव्हता, दोन वर्षामध्ये प्रत्येक गावातल्या खेड्याला धैर्यशील मानेचा निधी जाऊन पोहोच झाला, हे मी आपल्याला स्वाभिमानानं आणि अभिमानानं त्या ठिकाणी सांगतो. हे का सांगू शकतो? केंद्रात मोदी आहेत, राज्यात सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आहेत, म्हणून आम्हाला त्या ठिकाणी हा निधी देता आला. अण्णांच्या मार्फत या ठिकाणी निधी देता आला, भाजपच्या मार्फत त्या ठिकाणी निधी देता आला. हे काम करत असताना आमच्या पाठीमागे ताकदी आहे. माझ्या आई कायम सांगतात, लग्न कुणाचंही असलं तर वाढपी आपला असला पाहिजे, कारण पळी त्याच्या हातात असते. त्यानं कुणाच्या ताटात किती वाढवायचे हे ठरवतो कोण? वाढपी. एकदा घास घालायचा का दोनदा घास घालायचा? आता जर तुम्ही पळी वाढपी बदलला आणि दुसऱ्याच्या हातात दिली, ती पळी कुठं जाणार आहे? त्या पळीनं तो तिकडं वाढणार आहे का इकडं वाढणार आहे? आपल्याला पळी वाढणारा माणूस आणि त्याचे हात आपल्या विचाराचे लागतील तरच गावागावामध्ये विकास होणार आहे, हे आपण या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे. तुमच्यापैकी समोर बसलेल्यांना किती जणांना वाटतं की नरेंद्र मोदी उद्याचे पंतप्रधान होतील? शंभर टक्के सभागृहाला वाटतंय माझ्यासह. आणि एवढं सोपं आहे, जर पंतप्रधान नरेंद्र मोदी होणार असेल, राज्यात आणि केंद्रात हे मोदींच्या विचाराचं शासन असणार असणार असेल, तर तुमचा खासदार कुठल्या विचाराचा असला पाहिजे हे तुमचं मन तुम्हाला सांगेल. गावागावामध्ये जर विकास यायचा झाला तर मोदींना ताकद देणारा खासदार या मातीतनं गेला तरच विकास गंगा आपल्याकडे येणार आहे, तरच विकासाला गती येणार आहे, नाहीतर त्याला ब्रेक लावण्याचं काम आपण स्वतः करू. एक दिवसाची इलेक्शन होत जाते. गावचं राजकारण आपण त्यामध्ये काढतो, सोसायटीचं काढतो, दूध डेअरीचं काढतो. अहो पण ह्याचं हे इलेक्शनचं मतदानच नाही, हे देशाचं धोरण ठरवणारे इलेक्शन आहे. या इलेक्शनमध्ये गावगाड्याचं राजकारण आणायचं काम नाही. घड्याळ बरेच दिवस झालं सोडल्यामुळे काय वाजल्यात कळत नाही.
चांगल्या माणसाला तिथे या ठिकाणी पदावर असताना देवेंद्रजी असतील, एकनाथजी असतील, हे त्या त्या ठिकाणी काम करणाऱ्या माणसाला बळ देतात आणि लोकांच्यासाठी रात्रंदिवस राबतात, झटतात. चार चार वाजेपर्यंत नुसतं एका खासदारासाठी मुख्यमंत्री फिरला नाही. लोक वाचताना वाचले की चार वाजेपर्यंत मुख्यमंत्री जोडण्या घालण्यासाठी फिरत होते. महाराष्ट्रातला कुणीही नागरिक गेला तर वर्षावर या ठिकाणी मुंबईला मुख्यमंत्र्याच्या बंगल्याचे दरवाजे चार वाजेपर्यंत सामान्य माणसासाठी खुले असतात. एक गरीबाघरचं पोर ज्यावेळी या ठिकाणी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होतं ते कशा पद्धतीनं काम करतो याचं एक मूर्तिमंत उदाहरण त्या ठिकाणी आहे. आज आम्ही एकत्र हातामध्ये हात घालून काम करत असताना मी असेल, राहुल असेल, ही आमची दुसरी पिढी आहे, तिसरी पिढी. दादांची एक पिढी झाली, मानेसाहेबांची एक पिढी झाली, मानची एक पिढी झाली, अण्णांची झाली आणि त्याच्यानंतर आम्ही तिसऱ्या पिढीचे या ठिकाणी शिलेदार आहोत. यांना परंपरा आहे, त्यागाची आहे, वैराग्याची आहे, सामान्य माणसाच्या आशीर्वादाची आहे. आमच्या कुटुंबांमध्ये जे काम झालंय ते गोरगरिबांचे आशीर्वाद मिळवत या ठिकाणी झालंय. त्या संस्था अशाच उभारलेल्या नाहीत, या संस्थांसाठी कुणीतरी रक्त आटवलंय, कुणीतरी झिजलंय आणि म्हणून हे साम्राज्य आज दिसताना दिसतंय. पण हे साम्राज्य सहकार तत्वावरचं आहे. सहकार म्हणजे कोण? त्याचे मालक एक कोण नाही, तर तुम्ही त्याचे सगळेजण मालक आहात. विश्वस्त म्हणून काम करणारी मंडळी त्या ठिकाणी काम करतात. ज्यावेळी विश्वस्त आपल्या विचाराचा असतो त्यावेळी त्या ठिकाणी गतिशीलपणे तो गाडा पुढे जात असतात. आज या कामाच्या निमित्तानं लोकसभेचा खासदार म्हणून मला तुमचा विश्वस्त म्हणून काम करायचं आहे आणि ते काम करत असताना या तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी मला या ठिकाणी मदत करायची आहे. अण्णांनी जो निर्णय घेतला त्यामुळं एक हत्तीचं बळ या सगळ्या महायुतीच्या उमेदवारांच्या बाबतीत आलं. त्यांना अण्णांचा पहिल्यापासून वर विचार ठरलेला आहे. ज्या वेळेपासून काँग्रेस पक्षामध्ये इतके वर्ष ते होते त्यावेळी ते प्रामाणिक काँग्रेस पक्षाचे पाईक होते. ज्यावेळी त्यांनी काँग्रेस सोडली आणि त्यांनी निर्णय घेतला त्यावेळी एक निर्णय त्यांचा पक्का आहे, जो मी पहिल्या दिवसापासून ऐकत आलो, त्यामध्ये अजिबात बदल आलेला नाही, की देशाचा पंतप्रधान हा नरेंद्र मोदीच हवा. हे या ठिकाणी अण्णांनी कधीच या ठिकाणी त्यामध्ये दुमत केलेलं नाही.
यावेळी आमदार प्रकाश आवाडे म्हणाले, आपण महायुतीचा आघाडी धर्म पाळत धैर्यशील माने यांच्या पाठीशी राहण्याचा ठाम निर्धार केला असून त्यांना ताराराणी पक्षातर्फे रात्रीचा दिवस करून उच्चांकी मतांनी निवडून आणू असा विश्वास आमदार आवाडे यांनी व्यक्त केला. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ हुपरी येथे आयोजित ताराराणी पक्ष कार्यकर्ता मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी ताराराणीचे शहराध्यक्ष ज्येष्ठ नेते अण्णासाहेब शेंडूर होते. यावेळी राहुल आवाडे, महावीर घाट, मुरलीधर जाधव, मंगलराव माळगे, शिवसेना शिंदे गटाचे तालुका अध्यक्ष अजित सुतार, भाजपचे शहराध्यक्ष सुभाष कागले, अनिल कांबळे आदींची भाषणे झाली. यावेळी जवाहरचे उपाध्यक्ष बाबासाहेब चौगुले, संचालक सूरज बेडगे, अमेय जाधव, किरण कांबळे, कवाडे गटाचे विद्याधर कांबळे, मोहन वाईंगडे, विलासराव खानविलकर, सरपंच दादासाहेब मोरे, राजू मगदूम, शिवाजी पाटील, संगीता नरदे, प्रकाश जाधव, बाळासाहेब रणदिवे, शहराध्यक्ष सुभाष कागले, अनिल कांबळे आदी उपस्थित होते. मेळाव्यास आवाडे समर्थक कार्यकर्त्यांसह भाजप व शिवसेना शिंदे गट कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Newsmarathi24साठी कॅमेरामन मिलिंद पाटीलसह अन्सार मुला, kolhapur.